कविता आई, कवी ना धों महानोर. आई अपरात्री उठायची आणि जात्यावर बसायची. फाटक्या लुगड्याला गाठी बांधून अंग झाकून घ्यायची. इतक्या अपरात्रीही गाणं म्हणायची, मंद फिक्या आवाजात काळोखात वितळून जायची. मी भुताडासारखा ओरडून उठायचो भयान रातीला. आईला बिलगायचो, आई कुरवाळत बसायची. घामेजल्या अंगाची मला कडकडून कवटाळून घ्यायची, रात्रभर थोपटून गाणं म्हणायची. मला काहीच कळेना, तरीही आईला मी विचारीत असे, ती कशानं रडते? जग झोपल्यावर एकली कधी अपरात्री दळते? आई गलबलून यायची आभाळासारखी, मला कुरवळत बसायची. दाट काळोख्यारात्री आई कशासाठी रडायची मला कळलंच नाही कधी. सबंध आयुष्याचं पीठ झालेलं तिच्या अंगावर सुरकुत्या तेवढ्या, दुःखाची बरबट अंगावर ग्रासून टाकणारी. सगळं घरभर असतानाही कधी वेडेपणा करायची. तिला वाटेल त्या रात्री जात्यावर बसायची, जुन्याच ओव्यांचे दारिद्र्य पांघरायची लखतरांसारखे. सगळे आईला शिव्याशाप देत झोपेतून उठताना माझे डोळे तसेच किलकिले तिच्या सुरकुत्या हेरताना. एकदा आई गाणं म्हणाली, काळीज कापणारं, लखतरलेलं, जुन्याच शब्दांचं. मी थांबवलं तिच्या थरथर हातांना शेवटलं गाताना. जातं थांबवून ती सांगून गेली त्या ओवीचा अर्थ. थरथरत थोडी कानाशी माझ्या शपथ घालून माझ्या राघू चिमण्यांची, देवादिकांची. माझं काळीज प्रचंड फडफडलं तिचं गारूड ऐकताना, तिच्या प्रेताच्या सापळ्यात ओंजळून रडताना. माय बाई, हे तुझ्यातलं गूढ कशाला सांगितलंस शेवटाला बाई? तू हे तळघर निष्कारण फोडलंस, सगळी दीपमाळ थरथरून गेली तुझ्या ओवीभोवती. तुझी पुण्याई माझ्या शब्दांना साईसारखी निबीड काळोखात ढकलून गेलीस शेवटल्या क्षणी. तुला नाही कसे म्हणू, मृत्यूनंतरही तुझ्या गाण्याची लकेर माझ्याही शब्दांना मृत्यूपर्यंतची डोळ्यांच्या निबीड तळघरात बुडणारी.